सांगितले आता.
आमची नाही आमची भूमिका नाही, असं असं नाही आहे.
म्हणजे एकाच पक्षाच्या दोन भूमिका दिसतात ना.
आमची भूमिका याच्यामध्ये एवढीच आहे की मी या सगळ्या विषयाचा थोडा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आहे. दादा म्हणले ते अगदी रास्त आहे की एक्झिस्टिंग रोडला पॅरलल अलाइनमेंट आहे आत्ताच्या असलेल्या रोडचं. आत्ता असलेल्या रोडचं ट्रॅफिक बघता तीस टक्के रेव्हेन्यू जनरेट आहे फक्त ह्या टोल नाक्यांचा. तर हा रोड व्हावा का हा न व्हावा ह्या विषयावरती बरंच आता वादन चालू आहे. दादा म्हणतात की काही लोकांच्या अपेक्षा व्हायला पाहिजे, काही लोकांच्या अपेक्षा व्हायला नाही पाहिजे. मी आमच्यातली शक्तिपीठच व्हावा ह्या हिशोबानं, पण आमच्यातली अलाइनमेंट देऊन समजा पंढरपूरपासून दिघंची, दिघंचीपासून आटपाडी, आटपाडीपासून भिवघाट विटा, आणि गडकरी साहेब आता विट्यापासून बेंगलोरपर्यंत नाही, पण आपल्या कुमठे फाट्यापासून मिरज आणि पुढं म्हैसाळपासून संकेश्वरपर्यंत फोर फोर लेन करताय. म्हणजे मला काय आलेलं माहिती किंवा जो सर्वे झालाय त्याच्याप्रमाणे फोर लेन करताय, तो तसा कनेक्ट करावा अशी अलाइनमेंटचं मी पत्र ज्यावेळेला घेऊन गेलो त्याला अधिकाऱ्यांशी ज्यावेळेला चर्चा झाली त्याला एक गोष्ट मात्र अत्यंत खरी आहे. ती गोष्ट अशी आहे की ह्या देशामध्ये गुजरात ज्यावेळेला डेव्हलप होत होता ना त्याला सगळ्यात जास्त राष्ट्रीय महामार्गांच्या आणि फोर लेनची जर उपलब्ध कुठं असेल तर ती गुजरातमध्ये. आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त साडेसातशे किलोमीटरचं फोर लेन रस्ता अवेलेबल आहे. जर भविष्यामध्ये महाराष्ट्र अग्रेसर न्यायचं असेल तर आपल्याला नॅशनल हायवेची संख्या वाढवणं, फोर लेनचा रस्ता वाढवण्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही. दादा म्हणजे ते अगदी खरं आहे. तो आता गडकरी साहेबांनी ग्रीनफील्ड हायवे डिक्लेअर केला आहे, तो इंडस्ट्रियल कॉरिडॉर होण्याची शक्यता जास्त आहे. पुणे मुंबईला कधी ना कधीतरी सॅच्युरेशन आहे. जर इंडस्ट्री यायची असेल तर आपल्याला ह्या डेव्हलपमेंट झाल्याशिवाय ऑप्शन नाही. मी काय शेतकऱ्यांच्या विरोधात अजिबात नाही, पण जिथं जिथं नवीन अलाइनमेंट होऊन रस्ते होण्यासारखी शक्यता आहे तिथे तिथे रस्ते व्हायला पाहिजेत. त्याशिवाय आम्ही फक्त तुम्हाला आश्वासन द्यायचं की आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये नंतर मी तुम्हाला इंडस्ट्री आणतो, इंडस्ट्री आणणं एवढं सोपं नाही. त्याला बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, पाणी असेल, लाईट असेल, रोड असेल, हे कनेक्टिव्हिटी असल्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही. मला असं वाटतं की दोन्ही आमच्या भूमिका, कदाचित शेतकऱ्यांचा काही लोकांना विरोध असेल, पण लोकप्रतिनिधी म्हणून असं वाटतं की हा भाग डेव्हलप व्हायचा असेल तर आम्हाला या सगळ्या रोडची कनेक्टिव्हिटी मिळायला पाहिजे.